तयार हो. मतदानाने देशाचे भवितव्य ठरवण्या तयार हो.
भवितव्य ठरवण्या तयार हो. ये पुढे, मतदान कर, लोकशाहीचा सन्मान कर.
हीच आहे हक्काने बोट ठेवायची जागा. गरीब, श्रीमंत, जात, धर्म, लिंग या भेदांपासून दूर म्हणजे आपलं मत. लोकशाहीतील समानतेचे हे मूल्य अधिक बळकट करूया. आत्मविश्वासाने मत देण्याचा निर्धार करूया. मुख्य निवडणूक अधिकारी, महाराष्ट्र राज्य यांच्यातर्फे जनहितार्थ प्रसारित.
तुलाच आता पुढे यायचे, देश घडवण्या तयार हो. मतदानाने देशाचे भवितव्य ठरवण्या तयार हो.
प्रलोभने वा दबाव येवो, कुणा पुढेही झुकू नको. लोकशाही ही तुझीच आहे, कर्तव्याला चुकू नको.
ये पुढे, मतदान कर, लोकशाहीचा सन्मान कर.
तुलाच आता पुढे यायचे, देश घडवण्या तयार.